तर मी आज आलो आहे आमच्या काजूच्या बागेत. तुम्ही बघू शकता ही काजूची बाग आहे आमची. तर थोडेफार यंदा काजू धरले आहेत, थोडेफार थोडेफार लागले आहेत. बघू शकता आई, आमची आई काजू काढते वाटतं. आई काय करतेस?
काजू काढतो तुझ्यासाठी.
हा
काजू काढतो.
काजू काढते.
हा तू आलाय ना तुला साठी काजू काढते.
ती माझ्यासाठी काजू काढते. मी आलो आहे तर सुट्टीवरती.
हा.
हे बघा आमचे काजू लागले थोडे थोडे. हे बघा आई काजू काढते. आई दाखव.
हम्म.
वा छान. हजार रुपये किलो असणारी काजूची भाजी आमच्या कोकणकरांच्या जेवणामध्ये असते. हे बघा यंदा कमी प्रमाणात काजू लागलेत, बट हे बघा तुमच्याकडे याला काय म्हणतात नक्की कमेंट करून सांगा. आमच्याकडे याला बोंडू बोलतात, बोंडू काजीचा. आणि या बोंडूपासून काजू फेणी वगैरे गोव्यामध्ये, गोव्याची काजू फेमस खूप प्रसिद्ध आहे. हे बघा हे बोंडू असे लागतात, पण हे अजून छोटे आहेत. हे बघा असे मोठे. ह्याच्या खालचा काजू आम्ही काढलेला आहे. असे ह्या टाईपमध्ये लाल आणि पिवळे असे दोन बोंडू असतात. ही वेंगुर्ला चार नंबर काजू आहे, त्यामुळे याचे बोंडू लाल आहेत. हे बघा
मला चार नंबर खिचडी रे.
आई काजू दाखव किती काढल्यास.
हा बघ तेवढ्याशा.
आजच्या संध्याकाळपुरता भाजीसाठी झालेल्या आहेत आमच्या.
हा संध्याकाळ पुरता करतो. संध्याकाळी खायचा.
हे बघा अशी काजूची बाग आहे आमची. आईने बागेतून काजू आणले होते, ते आता कापते. तिने बघा हातामध्ये हँड ग्लोव्ज घातलेत. तर ते ॲक्च्युली काजूंना जे खूप असतो आणि तो हाताला लागू नये म्हणून तिने हँड ग्लोव्ज घातलेत. बघा आता हे काजूगर सालामधून काढते आई. हे बघा हे पाण्यामध्ये टाकलेत.
त्या काजूची भाजी बघा तुम्ही कशी बनवते. हे टाकलं अद्रक लसूण पेस्ट आहे, त्यामध्ये टाकला कांदा.
कांदा नाही.
हे पूर्ण ढवळून घ्यायचं. कांदा भाजला पाहिजे चांगला. आता टाकले हळद चवीपुरतं. आता आईने चटणी टाकली. आईने थोडा मसाला टाकला आहे, सब्जी मसाला. आणि आता आई टाकते ओले काजूगर. बघा, त्यामध्ये एक बटाटा टाकलेला आहे आणि हे पूर्ण मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये आता टाकते आई आमचा खोबऱ्याचा मसाला असतो कोकणामध्ये, तो टाकलेला आहे. गोडा मसाला बोलतो आम्ही याला. ओल्या नारळापासून बनवलेला असतो.
नाही.
आणि चवीनुसार आपले मीठ टाकते. सर्व पूर्ण व्यवस्थित मिक्स केलं पाहिजे आणि थोडंसं पाणी टाकायचं, कारण हे सर्व मिक्स झालं पाहिजे त्यासाठी. आणि बघा खोबरं कसं वरती दिसते बघा. कोकणामध्ये मोस्ट ऑफ सर्व जेवणामध्ये सब भाजीमध्ये तुम्हाला खोबरं दिसेल. हे बघा फायनली भाजी रेडी झालेली आहे. आणि मी प्लेट ठेवतोय खाली. ही बघा हे काजूची भाजी.
असं ग्रेव्ही मस्त बनलेली आहे.